दुधाला भाव नका करू.
जय जवान, जय किसान. दुधाला भाव, दुधाला भाव.
जागा हो दूध संघ नका.
दुधाला दर मिळत नसल्याने चाळीसगावमध्ये दूध उत्पादक शेतकरी आक्रमक. दुधाला चौतीस रुपये दर मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी केले रास्ता रोको आंदोलन. रास्ता रोको आंदोलन दरम्यान रस्त्यावर दूध ओतून शेतकऱ्यांनी केला संताप व्यक्त. दुधाला चौतीस रुपये भाव मिळावा या मागणीसाठी चाळीसगावमध्ये शेतकऱ्यांनी खरजाई नाका येथे रास्ता रोको आंदोलन करून तीव्र रोष व्यक्त केला असून या रास्ता रोको दरम्यान शेतकऱ्यांनी रस्त्यावर दूध ओतून संताप व्यक्त केला आहे. पशुखाद्यासह चाऱ्याचे दर वाढले असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर बत्तीस ते तेहतीस रुपये उत्पादन खर्च करता येत आहे. मात्र सद्यस्थितीत दुधाला सत्तावीस रुपयांचा दर मिळत असल्याने दूध उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांनी शासन विरोधात तीव्र रोष व्यक्त केला आहे. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.